Bigg boss मराठीच्या घरात टास्क दरम्यान निकी आणि आर्यामध्ये हातापायी झाली. त्यावेळी या धक्काबुक्कीमध्ये आर्याने निकीच्या सणसणीत कानाखाली लगावली. हा व्हिडिओ टीव्हीवर दाखवला गेला नाही. बिग बॉस मराठी हा शो लहान मुलंही बघतात, संपूर्ण कुटुंबासह बघितला जातो असं कारण देत रितेश देशमुख यांनी हा व्हिडिओ दाखवला नाही. पण याचवेळी अरबाज आणि निकीचे चाळे मात्र टीव्हीवर दाखवले जातात. हा मुद्दा गेले कित्येक दिवस फक्त बिग बॉसच्या घरातच नाही तर सोशल मीडियावरही खूप चर्चेत आहे. अशा वेळी आर्या अजून का बोलत नाहीये, आर्याची मुलाखत कोणी का घेतली नाही, असे अनेक प्रश्न चाहत्यांना पडले होते. यावर आर्याने चुप्पी तोडली आहे. आर्याने लाईव्ह येत म्हटलं आहे की टास्क दरम्यान निकी आधी व्हायलेंट झाली होती, तिने धक्काबुक्की केली, ती तिची स्ट्रॅटेजी असते. आधी समोरच्याला धक्काबुक्की करायची, वाटेल तसं बोलायचं आणि उकसवायचं आणि मग समोरच्याने रागात येऊन धक्का दिला किंवा मारलं की मग त्याची बोंबाबोंब करत घरात फिरायचं. माझ्या बाबतीतही तिने तेच केलं. तिने मला धक्काबुक्कीमध्ये झापड मारली होती आणि त्यावर मी रिॲक्ट झाले. याआधीही तिने ही गोष्ट केली होती. तिने मला नखं मारली होती, पण नंतर ही ॲक्रेलिक नखं लागूच शकत नाही अशी पुष्टी तिने केली होती. मी जे केलं ते बरोबर केलं असं मी म्हणणार नाही, कारण मला अजूनही माहीत नाही की मी जे वागले ते बरोबर आहे की नाही, कारण मी अशी नाहीये. माझ्याकडून जे घडलं ते मला चुकीचं वाटतंय. मी निकी नाहीये, निकी चुकीचीच आहे. घरात माझ्यासाठी कधीच कोणी स्टँड घेतला नाही. निकी वारंवार बापावर गेली, अनेकदा तिनं हिंसा केली, पण तरीही तिच्या विरोधात फारशी ॲक्शन घेतली गेली नाही. पण चाहते म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी बिग बॉसमध्ये पैसे कमवायला गेले नव्हते, तर लोकांची मनं जिंकायला गेले होते. तुम्ही मला एवढा पाठिंबा दिलात त्यासाठी धन्यवाद. यावेळी शेरोशायरी करत आर्यानं हे देखील म्हटलं की ती घर तोडत बसली आणि मी लोकांची मनं जिंकून निघून गेले. सोशल मीडियावर देखील आर्याने मला घरात ठेवावं यासाठी भीक न मागता ती थेट घराबाहेर निघून गेली, यासाठी अमरावतीच्या वाघिणीचं खूप कौतुक होत आहे. सोबतच जाताना तिनं निकीच्या आणखीन दोन कानाखाली लगावून जायला पाहिजे होतं असंही म्हटलं जातंय. तर मग तुम्हाला काय वाटतं, आर्या जी वागली ते चुकीचं होतं की बरोबर होतं? बिग बॉस निकी आणि अरबाजला पाठीमागे घालतंय का? बिग बॉसने आर्यावर अन्याय केलाय का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.